वंदे मातरम मित्रांनो, आत्ता आज आम्ही आलो आहोत जलालपूर इथे. समोरच्या बाजूला तुम्हाला दिसत आहे ते गंगापूर गाव आहे आणि ह्या बाजूला जे आहे हे जलालपूर गाव आहे आणि हे जलालपूरचं प्रसिद्ध मंदिर आहे. आणि आज आम्हाला लकीली इथं भोलेनाथ भोले शंकर आघाऊ आहे, पण जरा हे भेटले. तर येण्याचं कारण असं मित्रांनो, नाशिकमध्ये 2 दिवसापासून मस्त पाऊस चालू आहे आणि जे नाशिकचे नेहमीचे तुम्ही पूर आल्यानंतरचे पिक्चर्स बघता ते ramkundावरचे वगैरे, पण माझी इच्छा होती की नाशिकमध्ये जिथून godavari एंट्री करते तो भाग तुम्हाला दाखवावा. तो हा भाग आहे, म्हणजे इथून गंगापूर धरण हार्डली 2-3 किलोमीटर असावं. तर इथं तुम्ही बघू शकता नदीची पातळी चांगली वाढलेली आहे आणि नदीची जी स्वच्छता म्हणतो आपण, इथपर्यंत आमची godavari एकदम स्वच्छ असते इथपर्यंत. याच्यानंतर जो पण गोदावरीचा प्रवास आहे नाशिककडे आणि नाशिकच्या पुढे, तिथे सगळं मग गोदावरीची वाताहत होताना आपण बघतो. हा शंकर झाला होता आणि ही पार्वती आहे, ही पार्वती आहे नाही, पार्वती नाही, अच्छा. तर इथून पुढं जी वाताहत होते गोदावरीची ती दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण आम्हाला नाशिककरांना आमच्या पूर्वजांचे म्हणजे आमचे जे पण लोक वारतात त्यांचे हाडकं, फुलं, निर्माल्य, मेलेली जनावरं, कपडे बिपडे काय काय टाकायची सवय आहे या नदीमध्ये, प्लॅस्टिक. त्यामुळं ज्या मोठ्या प्रमाणात नदी प्रदूषित होते आणि हे पवित्र गोदावरीचं पाणी जे पिण्यासाठी ज्याचा वापर होतो पुढच्या गावांमध्ये, आणि अर्थात आम्ही नाशिककर पण तेच पाणी पितो, पण आम्ही त्याची कशी वाट लावतोय हा दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा ह्या व्हिडिओमध्ये. तर माहीत नाही मला किती त्याच्यात मी यशस्वी होईल. वंदे मातरम. तर मी इथं याच्यापेक्षा पुढं मी तुम्हाला दाखवेल अजून चांगल्या पद्धतीने. बाबू लय स्लिपरी आहे. ओके, तर मित्रांनो हे आहे नाशिकचं सुप्रसिद्ध सोमेश्वर धबधबा आणि खरं तर हा मेन ट्रॅक असतो नदीचा, पण तुम्ही बघू शकता हे आणि हे जे पण फ्लो होतोय हा सगळ्या पात्राच्या बाहेरचा आहे. म्हणजे पात्र खरं तर इथून तिथपर्यंत आहे, पण जेव्हा ऑफ सीझन असते तेव्हा नदी इथूनच वाहते फक्त. पण आता बऱ्यापैकी कालपासून पाऊस चालू असल्यामुळे इथे विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि इथपर्यंत आमची नदी godavari स्वच्छ पण असते. इथून पुढं जी वाताहत होते नदीची ती इथून पुढे सगळी होते.
तर मित्रांनो बघू शकता किती रौद्र रूप गोदावरीने घेतलेलं आहे. इथं काही स्थानिक मच्छीमार बांधव जे आहे ते मासे पकडताय. ते तिकडनं त्या बाजूने, त्या बाजूने, त्या बाजूने. अतिशय रौद्र रूप आणि खूप जबरदस्त असा फ्लो. माझ्या कॉलेजच्या मित्रांबरोबर मी इथं बऱ्याच वेळेस फोटोग्राफी केलेली. तिथून ते खाली उतरायची जागा आहे इथं सोमेश्वरला. आणि नाशिकच्या जवळ असलेला हा सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहतो. तर मित्रांनो, आज प्रवास करता करता the spice yard Gupta garden जे लॉन्स आहे गंगापूर रोडवर, तिथं आम्ही मिसळ, वडा रस्सा वगैरेचा आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. तर याची चौकशी ही पण तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो, खरी खरी यायला पाहिजे का नाही पाहिजे हे सगळं खरं खरं सांगतो मी. ही आहे मिसळ इथली, तरी बिरी तर झकास आहे. आणि हा वडा रस्सा आहे. Let's see. Misal vada रस्सा उत्तम होता. थोडासा तिखट बेस होता, पण ऑथेंटिक म्हणून आपण ती साधी सुधी मिसळ वडा रस्सा कसा असावा ते त्याच्या जवळपास होतं. आवडलं मला, मिसळ आवडली. चहा तर एक नंबर चहा आहे याचा. म्हणजे ते जे इतर मिसळीचे जे दुकानं आहे सध्या नाशिकमध्ये 200 250 300 रुपयाला मिसळ, 60 रुपयाला 2 जिलेब्या वगैरे, त्यांच्यापेक्षा फार बेटर इथली चव होती. व्हिजिट करण्यालायक आहे.
मित्रांनो, हे आहे प्राचीन गंगा godavari मंदिर आणि हा जो परिसर आहे तुम्ही बघू शकता, हा आहे ramkundाचा परिसर. प्रचंड असं निसर्ग इथं पण सुरू आहे. पर्यटक, भाविक सगळेच इथं आलेले आहे. मित्रांनो, हा मधला जो सगळ्यात उंच पूल जो आहे ना, तो आहे आमच्या नाशिककरांच्या उरावर बसवलेला जो सगळ्यात लांब असलेला उड्डाण पूल जो आहे, जो नाशिकमधून पूर्ण ह्या बाजूने तर त्या बाजूला जाऊन संपतो. तर तुम्ही बघू शकता याच्यामधून त्या ब्रिजवरून डायरेक्ट किती मोठ्या प्रमाणावर पाणी पडतंय आणि ते पडतं कुठं आहे तर एका लाईटच्या पोलवर थेट पडतंय. तर तुम्ही विचार करू शकता हे किती मोठ्या प्रमाणात रिस्की असू शकतं. आणि मुळात इथली ती पाईपलाईन बिपलाईन आहे कुठं, गेली कुठं? आणि जर एवढं मोठ्या प्रमाणात वरती पाणी साचत असेल तर हा पूल किती सेफ असेल, हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे. हे मागच्या वर्षीचे आहे, या वर्षीच अजून इकडं लोड यायचं आहे. हे मागच्या वर्षीचेच आहे, ज्यांना वर्षभर कोणी आश्रय नाही दिला असे बाप्पा. हा एक नाला आहे जो गोदावरीमध्ये जाऊन मिसळतो. आणि आता आम्ही आलो आहोत ते शूर्पणखाचं नाकबीक कापलं होतं असं म्हणतात त्या स्पॉटवर. इथं ते सीता काय, इथं काय आहे का ऍक्च्युली? हा, इथं ते सीताचे ते हे असे हे असे हा काहीतरी आहे असं म्हणतात. आणि त्या बाजूने ती godavari वाहते आणि गोदावरीला हा नाला इथं जाऊन मिळतोय. प्रवाह सगळीकडेच वाढलेला आहे, मजा आहे. आम्ही आज पूर्ण पावसाळी पर्यटन केलं. नाशिकमध्ये नदी येते तिथपासून तर जवळजवळ अर्ध्या नाशिकला क्रॉस करूस तर आम्ही होतो, तिच्या बरोबरीने फिरलो, मजा आली.